Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जात आहे. विशेष म्हणजे हा व्हिडिओ महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. याआधी अवघ्या दोन दिवसापूर्वी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनीही असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गंभीर आरोप केला आहे. रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर वाढत आहे. हवामान विभागाने आज रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जाहीर केला असून पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर अधिक वाढणार असल्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे आज प्रशासनाकडून सर्व शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रोहा तालुक्यातील कुंडलिका नदी आणि खालापूर मधील पाताळगंगा नदी यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून नागोठाणे येथील आंबा नदी इशारा पातळी गाठली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन सतर्क झाले असून आपत्ती व्यवस्थापन पथकांनाही सज्ज ठेवण्यात आले आहे. मुंबईत शुक्रवारी शिवसेनेच्या दोन्ही गटांचा एकोणसाठवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एकमेकांची थेट नावे न घेता जोरदार टीका केली. वरळी येथे आयोजित वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर टीकास्त्र सोडले. हिंदुत्व आणि मराठी माणसांशी विश्वासघात केल्यामुळे माझ्याशी युती करता का म्हणत किती आगतिक, उतावळे आणि लाचार झाले आहेत. सध्या महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीबाबत चर्चांना जोर आला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि बदलती राजकीय समीकरणं पाहता ही चर्चा राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. मनसेने आतापर्यंत भाजपच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला असला तरी राज ठाकरे यांचा हिंदुत्वाचा अजेंडा आणि ठाकरे घराण्याचा पारंपरिक मतदार हा काही प्रमाणात समान आहे.
जालना जिल्ह्यातील चाळीस कोटींच्या अतिवृत्ती अनुदान घोटाळा प्रकरणाची व्याप्ती वाढतच चालली आहे. आज पुन्हा या प्रकरणी सात तलाठी आणि पाच तहसील क्लार्कचे निलंबन करण्यात आले आहे. या घोटाळ्यात पाच तहसीलदार आणि नायब तहसीलदारांचा देखील समावेश आढळून आला आहे. त्यांचे देखील खुलासे मागवण्यात आले आहेत. दरम्यान आजच्या कारवाईनंतर या प्रकरणात आतापर्यंत सतरा तलाठी आणि पाच तहसील कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. लोकल ट्रेनच्या दरवाज्यात बॅग घेऊन उभं राहणाऱ्या प्रवाशांना मनाई करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी चालत्या चार प्रवाशांचा लोकलमधून पडून मृत्यू झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. रेल्वे सुरक्षा बल आणि पोलीस यांनी गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पावलं उचलली आहेत. संध्याकाळच्या पीक अवर्सला मुख्य स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर अतिरिक्त जवान तैनात केले जाणार आहे. लोकल ट्रेनच्या दरवाजामध्ये बॅग घेऊन उभे राहण्यासाठी आता बंदी घालण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वी चालत्या ट्रेनमधून पडून चार जणांचा मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसात भंडारा जिल्ह्यातील शिंदेच्या शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेला राम राम करत भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि त्यामुळेच भंडारा जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे विश्वासू नरेंद्र भोंडेकर आणि देवेंद्र फडणवीस यांचे खास विश्वासू परिणय फुके यांच्या दरम्यान वादाची ठिणगी पडली आहे. भाजपच्या परिणय फुकेंना भंडाऱ्याचं राजकारण समजण्यासाठी अजून बराच वेळ लागेल. परिणय फुकेंनी शिंदे सेनेतून तोडफोड करण्यापेक्षा भाजप वाढवण्यावर फोकस करावा. भंडाऱ्यात भाजपचे तीन आमदार आणि एक खासदार होता, आज एकही नाही. फुके यांना विधान परिषद निवडून देण्यासाठी मी मदत केले होते. राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तिसऱ्या भाषेच्या माध्यमातून हिंदी भाषेची सक्ती करून पाहणाऱ्या महायुती सरकारवर मनसे प्रमुख राज ठाकरे तुटून पडले आहेत. राज ठाकरे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत घेत मनसे राज्यात हिंदीची सक्ती करून देणार नाही, राज्य सरकारने धोरण बदलले नाही तर संघर्ष अटळ असेल, त्याला मनसे जबाबदार राहणार नाही. या इशाऱ्याला राज्य सरकार आव्हान समजत असेल तर समजावे, अशी गर्जना राज ठाकरे यांनी केली. राज ठाकरे यांच्या या पत्रकार परिषदेनंतर मुंबईत लगेचच पडसाद उमटताना दिसत आहे.
शरद पवार यांनी वेळोवेळी भाजपला मदत केली आहे. शिवाय राज्यात भाजपचं सरकार आणण्यात त्यांचा सिंहाचा नाही तर हत्तीचा वाटा आहे, असा खळबळजनक दावा शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केला आहे. शरद पवार हे आता या देशात मी कसा मोठा विरोधक आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका ही त्यांनी केली आहे. दरम्यान दोन हजार चौदा साली राज्यात भाजपचे सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेबांचा सिंहाचा नाही तर हत्तीचा वाटा आहे. वेळोवेळी त्यांनी भाजपला मदत केली आहे हे दाखवण्यासाठी आणि आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते प्रयत्न करत असल्याचा टोला केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवारांना लावला आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.